नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनल वर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिवाणी प्रक्रिया दाखल आहे म्हणून फौजदारी कारवाई करता येणार नाही हा हे जे पूर्वीचं मत होतं ते मत रद्द करून फौजदारी आणि दिवाणी न्याय प्रक्रिया ह्या वेगवेगळ्या आहेत, दोन्ही प्रक्रिया एकाच वेळेस चालवता येतील असा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. हे निकाल देत असताना पूर्वीचा कर्नाटक हायकोर्टानं एक प्रकरण त्यांच्यासमोर आलेलं होतं, त्यामध्ये रजिस्टर वाटप झालेलं होतं. रजिस्टर वाटप होत असताना एका मुलीचा हिस्सा त्यामध्ये टाळलेला होता, तिला पार्टी केलेलं नव्हतं, त्यामुळे तिने तो रजिस्ट्री डॉक्युमेंट रद्द करण्यासाठी दावा दाखल केलेला होता. त्यासोबत माझी फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यासाठी कोर्टाकडे अर्ज केलेला होता. यामध्ये कोर्टाने प्रोसेस इश्यू केलेली होती ती कर्नाटक हायकोर्टानं दिवाणी प्रक्रिया चालू आहे, दिवाणी दावा दाखल आहे अशा स्वरूपामुळे हा फौजदारी कारवाई करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला होता. तो निकाल हाय सर्वोच्च न्यायालयाने रद्द करून आता फौजदारी प्रक्रिया आणि दिवाणी प्रक्रिया ह्या दोन्ही वेगवेगळ्या आहेत, दोन्ही एकाच वेळेस चालवता येईल असा महत्त्वपूर्ण निकाल दिला. या निकालाचा आता दिवाणी प्रक्रियामध्ये दिवाणी दावा दाखल आहे म्हणून जे लोक आधार घेऊन फौजदारी कारवाईपासून पळ काढत होते किंवा बचाव घेत होते यांच्यासाठी हा मोठा चपराक आहे. कारण एखाद्या बहिणीला किंवा एखाद्या सहहिस्सेदाराला डावलून मोठमोठे त्यांना पैसेवाले लोक दावा दाखल करत होते अथवा रजिस्ट्री करत होते आणि त्या व्यक्तीला वर्षानुवर्ष ते दावा दाखल करून तो डॉक्युमेंट रद्द करण्यासाठी हेलपाटे मारावे लागत होते. दिवाणी दावा दाखल आहे याचा आधार घेऊन फौजदारी कारवाईपासून हे लोक पळ काढत होते. अशा व्यक्तींसाठी आता फौजदारी प्रक्रिया चालू कारवाई चालू ठेवता येणार असल्या कारणाने यामध्ये लवकरात लवकर निकाल लागेल आणि न्याय लवकर मिळेल अशी अपेक्षा बाळगू. आणि त्यामुळे जे काही लोक फसवणूक करत होते आणि वेगवेगळे दुसरे लोक उभे करून अथवा तो व्यक्तीला टाळून डॉक्युमेंट करत होते, दस्तऐवज करत होते, हे टाळण्याचं प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा बाळगू आणि थांबू. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण निकाल आणि कायदेविषयक माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.